ना, ओके, स्टार्ट करू. तर मंडळी, आज माझ्या जाऊबाईंचा म्हणजे वृषालीताईंचा आज birthday आहे, त्यामुळे मी घरीच केक बनवत आहे. आणि मी काही प्रीमिक्स वगैरे बाहेरून विकत आणलं नाही आहे. तर मैदा, थोडंसं गव्हाचं पीठ, थोडासा रवा आणि चेरी, त्यानंतर थोडंसं आपलं घरचं तेल आणि पिठी साखर आणि वेलची. एसेन्स ही माझ्याकडे आता अवेलेबल नव्हतं आणि शॉपमध्येही नाही आहे, त्यामुळे मग माझ्याकडे जे अवेलेबल आहे तेवढ्याच सामानामध्ये केक बनवत आहे. तर बघूया आता केक कसा बनतोय ते. आणि आजूबाजूला खूप पसारा दिसेल तुम्हाला, कारण आमच्यात लोड काम चालू आहे, सध्या डाळी बनवायचं काम चालू आहे. हलवू नको कॅमेरा. मी केकसाठी बॅटर बनवलेलं आहे. तिला थोडंसं तेल आणि पीठ लावून घेतलेलं आहे, जेणेकरून केक आपला त्याला चिटकणार नाही. आता बटर पेपर वगैरे माझ्याकडे नाही आहे, सो आता मी एक केक बनवते आणि ओव्हन पण नाही आहे, तर गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. एक 5 मिनटं तरी मोठ्या गॅसवरती होतं, आता मीडियम केलेला आहे मी आणि मंद आचेवरतीच हा केक मी बनवणार आहे. तर एक मला वाटतं एक अर्धा तासात हा केक आपला बनेल. सो पाहूया आता केक फायनल तुम्हाला दाखवते मी केक कसा होतोय, कारण खूप घाई गडबड उठलेली आहे माझी. अजून स्वयंपाक बनवायचे आणि घड्याळ तुम्ही बघू शकता इकडे 6:45 झालेले आहेत. सो मी आता केक सगळा बनवून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. इकडे चिकन शिजतंय आणि इकडे केक बनतोय. ताईंना अजून माहीत नाही मी केक बनवतेय. राजू ओरडते. तर ताईंना माहीत नाही मी अजून केक बनवलेला आहे आणि त्या डेअरीकडे गेलेल्या आहेत. आणि आता मला भाकरी बनवायसाठी जायचं आहे. चुलीवरतीच आम्ही भाकरी बनवतो. सो आता मला भाकरी बनवायला जायचं आहे. आणि केक ऑलमोस्ट थोडा थोडा होत आलेला आहे. थोडंसं मी ओपन करून बघितलं. खूप कंटाळा आला आहे आज. दिवसभर आमचं ते डाळी कडधान्य उन्हात घालणं आणि काढणं, त्यानंतर निवडणं हेच चालू होतं दुपारी. त्याच्या आधी थोडंसं एडिटिंग केलं, व्हिडिओ आज अपलोड करावा असं माझं मत होतं, पण ह्या कामातून झालंच नाही मला. सो चला केक बनवल्यानंतर भेटते.
तर पहा मंडळी, आपला केक रेडी झालेला आहे आणि खूप स्पॉन्जी झालेला आहे. मी यामध्ये बेकिंग सोडाही घातलेला होता, ते सांगायचं राहून गेलं. तर खूप छान केक झालेला आहे. ताई केक पाहून म्हटल्या कशाला गौगाच करत बसलीस, मी असू दे हो, त्यानिमित्तानं सगळेच केक खातील, कारण मोठ्या व्यक्तींना केक कापायचं म्हणजे खूप ऑकवर्ड वाटतं नाही का, पण सेलिब्रेट तर झालंच पाहिजे. सायंकाळचं ताईंचं आणि भाऊजींचं जेवण होईपर्यंत आम्ही लाईक गावामध्ये लग्न होतं तर त्याचं गावदेव आम्ही पाहण्यासाठी प्रियाताई आम्ही गेलो होतो.
यानंतर मग आम्ही घरी birthday celebrate करण्यासाठी आलो. त्यानंतर मी काही फोटोज, थोडेसे व्हिडिओज शेअर केले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीने आम्ही खूप छान सेलिब्रेट केलं. सर्वजण एकत्र आलो, एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं. सर्वांना केकही खूप आवडला. तर पृथ्वीराजने छोटीशी शेवटी गंमत केली, ताईंना गिफ्ट दिलं आणि खूप आम्ही हसलो सर्वजण. छान आठवण आहे ही.
व्हिडिओ करे की व्हिडिओ करे. हा खोल.
काय काय आहे बघूया तरी, थांबा. किती पॅक केलंय बघा की.
किती मस्त केलं आहे.
आता काय करायचं?
काय दिले?
काय तर केलंय गंमत, बघू तरी.
काय तर केलंय बहुतेक, मला बी असं वाटतंय.
अहो गाडी.
तर अशा पद्धतीने पृथ्वीराजने छोटीशी गंमत करून आम्हा सर्वांना खूप हसवलं. खूप छान आठवण राहिली ही. तर चला मंडळी, भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, कुशाल राहा, काळजी घ्या.